नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नेकनूर बाजारामध्ये. मित्रांनो, बैलांचा बाजार अं, भाव पाहणार आहे आपण आज. आता इथून पुढे थोडे कारखान्याचे पट्टे वगैरे पडणं चालू होते, बैलाचे भाव बी थोडेसे उतरत आहेत. अहो, कोणाचे तो बैल? बैल कोणाचे आहेत? काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली त्यांची? एक लाख अठरा हजार. शेतकरी, व्यापारी? कोणत्या गावचे? कोणत्या गावचे आहेत? निवडंगवाडी. कमी जास्त होईल का व्यवहारात?
होईल ना काय व्यवहार.
बर, नम नंबर असला तर सांगा.
त्र्याण्णव ऐंशी
हा हा
झिरो एक एकाहत्तर एकोणपन्नास.
हा हा.
बघितलं कस काय काय नाही.
काय सांगितले हो मामा किंमत यांची?
मालक बाहेर गेले.
मालक बाहेर गेले का? ए भैया, काय किंमत रे वासरांची? कोणाचे आहेत? न बोलू नको, तुला माहीत असली तर सांग. बाहेर गेले. ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही. खिल्लार गाय लय भारी आली हो मित्रांनो विक्रीसाठी. अगं, मालकच दिसा ना तिच्याजवळ पण. त्याची किंमत सांगा हो.
तो दिलाय.
कितीला दिला?
ते पस्तीसला.
पस्तीसला. हे जे
ती जोड आहे.
ह्या दोघीची का?
हां, ह्यांचं सांगायला पंच्याऐंशी हजार.
ह्या जोडीचे पंच्याऐंशी.
हां,
बर, हे जे एक्केचाळीसला दिलाय.
तो दिला एक्केचाळीसला. हां, ते सांगायला पंचेचाळीस.
तो टोका त्याचे सांगाय पंचेचाळीस.
हां, नाही,
विकल्याला नाही अजून. बर, पलीकडची जोड, ती जोड
त्यांचे सांगायला एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
हां, नव्वद पंच्याहत्तर बासष्ट अठ्ठावन्न बत्तीस.
बर, नंबर सांग. हो हा, ठीक.
इकले का घेतले? साळेगावला आपल्या तिकडे इकाय. बर बर. काय किंमत सांगितली यांची? सांगा पंच्याहत्तर, व्यवहारात कमी जास्त होईल. नंबर सांगा तुमचा. नव्याण्णव एकवीस अकरा चोपन्न झिरो एक. पाहता मित्रांनो, टायरचे बैल दिसते ते त्या खांदेन बिंदेन घासलेली इथं टायरचे बैल आहेत मित्रांनो. हे साळेगावला जाणार आहेत मित्रांनो बैल. कोणाला खरेदी करायची असेल तर व्यापाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो, इकडं मशीनचा बाजार आहे. काय घोर आहे का कारवड आहे? काय सांगितले?
अकरा हजार रुपये.
अकरा. काय किंमत हो यांची?
पंचेचाळीस
पंचेचाळीस. टांग्या फिंग्याला धरलेली नाही? शेतकरी इतकं व्यापारी. नंबर असलाच सांगा,
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी
मोठ्याने सांगा ना जरा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा ब्याऐंशी
हां हां ठीक. कितीपर्यंत होते?
चाळीस पर्यंत
चाळीसपर्यंत. ठीक.
रोटो बॉल आहे ना.
हम्म. हे काय आणलंय? कोणते हे का? किती
पंच्याहत्तर
दाताला?
चार सहा
चार दात सहा दात. नंबर
त्र्याण्णव सत्तर तेरा शेहेचाळीस सत्तेचाळीस.
हां हम्म. सध्या आता मोठा माल यायला चालू झालाय बघा मित्रांनो. आता पट्टे पडायलेत, पट्टे पडले की मोठा माल यायला चालू होतो. पाहताय मित्रांनो, मोठाले बैल आता.
हा इकडे आलेलं भाई.
किती यांचे? एक लाख वीस. सांगा नंबर.
नव्वद बावीस सत्तावीस पंच्याहत्तर.
हा हम्म. तर मित्रांनो, नेकनूर बाजारामध्ये आपण आलेलो आहेत. आज गोरे बघतोय. कसे ते दातावर कसे आहेत? सहा सहा दात. कामा पे मला सगळ्या टोटल कामाला चालू आहेत.
सगळ्या कामाला टोटल
बर बर. किंमत काय सांगितली त्यांची?
सांगतो एकावन्न हजार.
एक्कावन्न हजार रुपये या जोडीचे. बर, कामाला वगैरे चालू आहेत मित्रांनो. एक्कावन्न हजार रुपये किंमत सांगतात. व्यवहारात बसल्यावर किंमत आणखीन थोडीफार कमी जास्त होईल. या जोडीचे
त्याचे पासष्ट.
यांचे पासष्ट. हे कसे आहेत दाताला?
जाताना कडावर आले.
कडावर आलेत. कामा फिमाला
कामाला आपण टांग्याला झोपलेले.
सांगायला झोपलेत नाही, कामाला बी असणारच आहेत.
मार्केट आहे काय नाही.
पाहता मित्रांनो, पासष्ट हजार रुपये सांगतात. <clears throat> व्यवहारामध्ये बसल्यावर आणखीन किंमत ही कमी जास्त करते नक्कीच. तुम्ही त्यांना फोन करून खरेदी करू शकता. नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास एकोणनव्वद एकसष्ट अठ्ठावन्न.
ते चार बैल आहेत मित्रांनो त्यांच्याकडे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. बरं बरं, शिवा त्यांना शिवा. हा शिवा कितीला दिले सांगा.
हो, अकरा हजार शंभर ला. शंभर
<laughs> अकरा हजार एकशे शंभर अकरा रुपये. तर मित्रांनो पाहताय, अकरा हजार
पैसे टाकून घ्यायचे.
एकशे अकरा रुपयाला विक्री झालेली आहे खोंडांची.